देशाचे सरन्यायाधीश बी आर गवई यांच्यावर कोर्टरूममध्ये हल्ला झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. एका वकिलानं सरन्यायाधीशांवर बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आल्यानंतर सर्व स्तरातून या घटनेचा निषेध करण्यात आला. सरन्यायाधीशांवर हल्ला करणाऱ्या वकिलाची ओळख पटली असून त्याचं नाव राकेश किशोर असं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ते सर्वच राजकीय पक्षांनी या हल्ल्याचा कठोर शब्दात निषेध केला. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यामध्ये Republican Party of India Athawale गटाकडून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी माननीय तहसीलदार पोलादपूर यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली. भारत देशाच्या न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च स्थानी असलेल्या सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांवर झालेला हा हल्ला न्यायाधीशावर नसून इथल्या व्यवस्थेवर आहे. संबंधित हल्लेखोरावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी Republican Party of India Athawale गटाचे कोकण प्रदेश उपाध्यक्ष सुदास मोरे यांनी यावेळी बोलताना केली. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक यशवंत मोरे, कोकण प्रदेश उपाध्यक्ष सुदास मोरे, तालुकाध्यक्ष सिद्धार्थ सकपाळ, आदेश साळवी, संजय गमरे, विठ्ठल चव्हाण, दीपक सोनवणे, दीपक जाधव, श्री पाटेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. कोकण न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक संदीप जाबडे, पोलादपूर, रायगड.
त्यामध्ये जे किडे भरलेले आहेत जातीयवादाचे आणि त्या अनुषंगानं परवाच आपल्या सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश सन्माननीय भूषण गवई साहेब यांच्यावरती भर कोर्टाच्या आवारामध्ये जो हल्ला झाला, त्या हल्ल्याचा आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी तीव्र निषेध करतोय आणि आमची मागणी आहे सरकारांच्या सरकारजवळ की अशा माणसाला देशद्रोहाचा खटला म्हणून त्याच्यावरती चालवून यांना योग्य तो धडा शिकवणं ही सरकारची काम आहे आणि जर अशा पद्धतीनं काम झालं तरच या ठिकाणी लोकशाहीला व्यवस्थितपणे पुढे जाता येईल आणि यासाठी या ठिकाणी हा निषेध करण्यासाठी आपण जमलेलो आहोत. प्रथमतः आपण माननीय या तालुक्याचे दंडाधिकारी या कार्यालयामध्ये जाऊन त्यांना आपण निषेधाचं पत्र देणार आहोत. त्यानंतर पोलीस स्टेशन.